शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो ते मुक्काम पोस्ट शेटफळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. या गावचे शेतकरी आहेत राजन मनोहर डोंगरे साहेब, त्यांच्या प्लॉटवर आज आपण आलोय. त्यांचा 50 मीटर क्यूबचा या ठिकाणी जैनचा खूप जुना जे लोखंडी असेंब्ली ते ऑटोमॅटिक फ्लशिंग होताना जे वाल होतं अशा पद्धतीचा हा फिल्टर आहे. आणि याचं काय होतंय, जे आपण फ्लशिंग करतो तो वाल काय ऑटोमॅटिक असल्यामुळं वाल आता खराब झाले, त्यामुळे ऑपरेट काय होत नाही. तर आता आपण या ठिकाणी काय करणार आहे, जी लोखंडी टोटली असेंब्ली आहे ती टोटल काढून आता काय होतं, असेंब्ली जर घ्यायचं म्हणलं तर त्यालाही खर्च भरपूर होतो आणि त्याचा जो डायमीटर असतो तो व्यवस्थितरित्या बसत नाही. तर आता आपण ह्यालाच काय करणार आहे, हा जुना जो फिल्टर आहे तो न हलवता जी काय इनलेट दिली त्याला आउटलेट दिली त्याच काय गोष्टी फक्त हलवून आपण काय करणार आहे, टोटली जी आपली असेंब्ली आहे ती टोटल PVC मध्ये बनवणार आहे. तर तुमचा सुद्धा अशा पद्धतीचा कुठल्याही कंपनीचा असू द्या, मग स्टँडिंग ॲव्हिएशनमध्ये जर लोखंडीमधला नेटाफिम, पॅरागॉन किंवा कोठारी, फिनोलेक्स कुठल्याही कंपनीचा असला, जुना फिल्टर असला, त्याची असेंब्ली जर अशा पद्धतीची असली, जर काम करत नसली तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचं PVC मध्ये अटॅचमेंट करून तुम्ही असेंब्ली बनवू शकता. आता ह्या व्हिडिओ पाठीमागचा मुद्दा सुद्धा तोच आहे की बऱ्याच शेतकरी बांधवांकडे जुनं सँड फिल्टर जे आहेत ते भरपूर असतात. मग जर आतलं जर रस्टिंग जर झालं नसेल जास्त, आतलं मशरूम चांगलं असेल, जर प्लेट चांगली असेल तर स्टँडिंगमध्ये जो फिल्टर असतो त्याची जर प्लेट चांगली असेल, त्याच्यातलं मशरूम जर चांगलं असेल, तर फक्त असेंब्लीसाठी जर फिल्टर पडून राहत असेल तर तुम्ही नव्यानं अशा पद्धतीची जी काय असेंब्ली आहे PVC मध्ये ती तुम्ही अशा पद्धतीने असेंब्ली करू शकता, जेणेकरून तुम्हाला नव्यानं फिल्टर घ्यायचा खर्च जो आहे तो करावा लागणार नाही. आता अशाच अनुषंगाने आपण काय करतोय, या ठिकाणी आता कामाला सुरुवात करणार आहे. आपण टोटल जी काय लोखंडी असेंब्ली आहे ती टोटल आता साईडला काढून घेणार आहे आणि त्याच्याच ठिकाणी नवीन PVC मध्ये अटॅचमेंट करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला चांगली माहिती बघायला भेटेल. शेतकरी बांधवांनो, आता जी काय लोखंडी असेंब्ली होती ती आपण काय केली, साईडला काढून घेतली. आता या ठिकाणी आपण काय करणार आहे, ती वॉल फिटिंग करणार आहे. आणि त्याच्यानंतर आपली जी काय PVC मधली असेंब्ली आपण काय केलंय, 6 kgची या ठिकाणी PVC pipe वापरली आणि वॉल जे आहेत ते आपण साधं PVCचं वॉल न वापरता आपण या ठिकाणी बटरफ्लाय वॉल वापरतोय. नॉर्मॅक्स कंपनीचं बटरफ्लाय वॉल या ठिकाणी वापरतोय. हे टिकायला आता ह्याची जर टिकायची जर खासियत सांगितली थोडक्यात, आपण जोपर्यंत आहे तोपर्यंत टिकतंय. याची भरपूर लाईफ जी आहे ती एक नंबर आहे. आणि ह्याच्यातली जी काय आतली रिंग आहे ती एकदम मेटलमध्ये येते, SS मध्ये येते, त्यामुळं गंजायची, कुजायची, रस्टिंग व्हायची काय सुद्धा भानगड होत नाही. त्यामुळे नव्यानं तुम्ही जर वॉल टाकत असाल तर नॉर्मॅक्स कंपनीचंच टाका. आपण काय जाहिरात करत नाही कुठल्या गोष्टीची, पण का टाका म्हणतो तर शेतकऱ्यांना त्याचा लॉंग लाईफ फायदा झाला पाहिजे. एक 2 आणि 4 आणि 6 महिने 8 महिने 1 वर्ष 1.5 वर्ष टिकून उपयोग नाही. त्यासाठी अशा पद्धतीचं वाल टाका, जेणेकरून तुम्हाला 100% भविष्यात त्याचा फायदा होईल. आता आपण काय करतोय, पहिल्या स्टार्टला या ठिकाणी जो इनलेटचा वाल आहे तो या ठिकाणी आपण बसवून घेतोय.
आता स्टेप बाय स्टेप व्हिडिओ बघत राहा, म्हणजे तुम्हाला समजेल की आपण नेमकं काय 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 करतोय आणि कसं कसं जोडतोय ते.
हा.
वर आता आपण इनलेटचा वाल बसवून घेतला. जरा थोडं जवळ घेतलं चालतंय ते कॅमेरा स्टार्ट दिसतंय का बघ, उन्हातलं ठेवू नको, सावलीला ठेव, हीच बाजू घे. हा, आता वर आपण काय केलं, इनलेटचा वाल बसवून घेतला. आता खालची जे आउटलेट आहे आपले त्याला आपण काय करतो, डायरेक्ट टेलपीस बसवून घेतो. ह्याला वाल एकदम पुढे येणार आहे आणि मध्ये जो फ्लशिंगचा वाल आहे तो पण आपण 2.5 इंची टाकणार आहे. आणि तो पण वाल कसा टाकणार आहे तर आपण तो वाल बटरफ्लाय टाकणार आहे. तर गेला 2.5 इंची बटरफ्लाय वाल काढ, ओके फडक्याला. अशा पद्धतीने आपण काय करतोय, आता जे नट बोल्ट आहेत ते फिट करून घेतो. शक्यतो SS मधली स्टेनलेस स्टील आहे ना त्याची नट टाकायचे, म्हणजे जेणेकरून गंजत नाहीत भरपूर दिवस. नंतर काय होतंय, साधी टाकली कधी गंजतात. आता इथे या ठिकाणी 6 इंची मोठी स्टेनलेस स्टीलची नट काय घालून नाहीत, त्यामुळे आपण आता अशा पद्धतीचं जे काय मोठी होते साधे तीच आपण आता या ठिकाणी टाकतो. ते नाही तिथंच जोडतो, 4 नट घे, टेल पीसमध्ये दोन दोन्हीकडे जोड बरोबर मध्ये 2.5 इंची.
2.5 इंची ना.
आता अशा पद्धतीनं आपण काय केलंय, खालचा जो टेल पीस आहे तो पण आपण आउटलेटचा बसवून घेतलाय. आता डायरेक्ट ह्याच्यातला तुकडा वाढवून ह्याचं प्रॉपर मेजर घेऊन डायरेक्ट आपण इथं काय करणार आहे, डायरेक्ट जो फ्लशिंग करण्यासाठी जो मधला वाल येतो तो या ठिकाणी बसवणार आहे आपण. तेवढ्यासाठी काय केलंय, तिथला स्पेस जो आहे तो एकदम बारका आहे. आता इथं जर साधा जर तुम्ही ही बसवला काय वाल जर बसवला कुठला PVCचा तर काय होतंय की कधी नाही कधी कालांतराने 100% उन्हातच आहे इथे, उन्हात पावसात हिवाळ्यात ती गंजून कुजून फुटणारच. त्यामुळं अशा पद्धतीचा जर आपण बटरफ्लाय वाल टाकला, तर या ठिकाणी आपण नॉर्मॅक्स कंपनीचा तो सुद्धा 2.5 इंची वाल वापरतोय. तर अशा पद्धतीने आपण जर नॉर्मॅक्स कंपनीचा वाल टाकला तर फायदा होतोय. आपण नॉर्मॅक्स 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 का म्हणतो सारखं सारखं, तर टिकायचंच आहे. जुनं जरी जुन्या काळातलं जरी कुणी येणार जर मोठला टाकला असलं तर तुम्हाला त्या ठिकाणी ते नॉर्मॅक्स कंपनीचंच येणार दिसणार. ते अजूनही 15-15 20-20 16-16 17-17 वर्ष अजून टाकलेलं हायच येणार आहेत. आता या ठिकाणी आपण प्रॉपर आता ह्याचं थोडंसं मेजर घेऊन काय करतो, डायरेक्ट तुकडा टाकून याच्यामध्ये घेतो. आता लय पण असेंब्ली आपण लय वाढवणार नाही, कारण का जर लय वाढवली तर आता इकडनं HDP पाईपचा डायरेक्ट मोटारीचा जो पाईप येतोय त्याच्यामुळे स्टेजिंग होऊन हालून व्हायब्रेट होऊन ते फुटून येईल. त्यासाठी आपण एकदम नॉर्मली ह्याचं मेजर घेतो, एक 6 ते 7 इंचाचा तुकडा या ठिकाणी आपण घेतोया.
7 इंचाचा तुकडा आपण या ठिकाणी घेतो. जरी फुटलं तरी कट करून परत जोडता यावं, शक्यतो फुटणारच नाही लई दिवस. हे पद्धतीनं आपण काय केलं, जे काय वरची इनलेट आहे आणि जे काय खालची आउटलेट आहे त्याला आपण अशा पद्धतीनं आता टी टाकणार आहे. टी पण आपण 6 kgचं वापरतोय. आता अशा पद्धतीनं या ठिकाणी टी घेतोय आणि जे मधलं मेजर आहे का ना, आता आपण मध्ये काय करणार आहे तर बटरफ्लाय वाल टाकणार आहे अशा पद्धतीचा. तर मधला वाल जो आहे आता त्याचा अंतर डिस्टन्स किती आहे तर बाबा इथून किती लागते आपल्याला, एक टोटल रनिंग इथनं म्हणलं टोटल रनिंग 11.25 फूट, 11.25 इंच, 11.25, 11.5 थोडं कमी, 11.25, 11.5 इंच. 11.5मधनं आपण हे मायनस किती करणार आहे तर 3.25 इंच. तर 11मधनं 3.25 गेलं तर 4-4 इंच, म्हणजे 8 इंच तुकडा राहिला. तर 8 इंच आपण 2.5 इंच तुकडा काढणार आहे 4-4 इंचचा. तर अशा पद्धतीनं आता आपण हा पण 6 kgचाच आहे तुकडा, अशा पद्धतीनं आपण काढणार आहे.
पायाखाली.
आपण आता अशा पद्धतीनं या ठिकाणी अजून एक तुकडा त्याचा काढून घेणार आहे 4-4 इंचाचा. बरोबर. आता वाल जो आहे तो अशा पद्धतीनं आपण डायरेक्ट फिट करून घेणार. आता खालचं चिटकावलं नाही साईडला थोडं वाल जो आहे तो आपण डायरेक्ट आता अशा पद्धतीने चिटकून घेणार. आता खालचं काय चिटकावलं नाही आपण, ते परत नाही एकदमच दोन्ही वन साईडच आपण बसवून टाकणार आहे त्याला. अशा पद्धतीने ह्या तुकडा झाला इथं. आणि हा जो वाल आहे तो अशा पद्धतीने आपण इकडे बसवून टाकणार आहे. म्हणजे वर म्हणजे चालू, खाली म्हणजे बंद, आडवा म्हणजे बंद. अशा पद्धतीनं वाल जो आहे तो या ठिकाणी बसवून टाकला. राहिलेला आता हा एवढा तुकडा कुठला हितला डिस्टन्स. आता इथं टी टाकणार आहे, त्यामुळे आपण काय करणार आहे डायरेक्ट एक मिनिट डायरेक्ट तुकडा बसवून घेऊ. आपल्याला काही विषय एवढा येत नाही. आपण दोन्ही परत ना बाजू जी आहे ती एक संघ बसवून टाकणार आहे आपण, त्यामुळे अशा पद्धतीने तुकडा आपण या ठिकाणी बसवून टाकतोय.
आता या ठिकाणी अशा पद्धतीनं थोडं आपण बसवून घेतला. आता राहिला विषय हाटी बसवायचा आपल्याला, तर काय करायचं, माप मेजर घेण्यासाठी एकदम सोपा विषय. काय गोष्टी लय किचकट नसतात, एकदम सोप्या पद्धतीने बसतात. आता हे आपण जोडलं नव्हतं, आता आपण काय करतोय इथं राहतो डायरेक्ट. आता ह्याला हे पण वरचं पण जोडलं नाही आणि खालचं पण जोडलं नाही. आता डायरेक्ट ह्याला सोल्युशन लावून घेतलं. कशाला, ह्याला 2.5 इंचीला, आणि ह्या पण 2.5 इंची तोंडाला डायरेक्ट आपण सोल्युशन लावून घेतलं. सोल्युशन हाय प्रेशरचंच वापरा, कुठल्या पण कंपनीत वापरा, परंतु हाय प्रेशर वापरा. अशा पद्धतीनं या ठिकाणी ती बसवून घेतला आणि आता इथं अशा पद्धतीने बसवून घेतला आणि इथं अशा पद्धतीनं, जेणेकरून हां ओके झालं. हे बरोबर प्रॉपर त्याची काय लेवल आहे टोटल, आपण मेजरमध्ये थोडासुद्धा बदल केला नाही. डायरेक्ट जेवढं माप घेतलं, इथं पण खाली समान अंतर, तिथं पण खाली समान अंतर, डायरेक्ट प्रॉपर जेवढं आहे तेवढंच अशा पद्धतीने घेतलं. आणि आता डायरेक्ट काय करणार आहे, तर डायरेक्ट आपण आता हे दोन्ही जे तोंड आहेत ह्याची ती बसवून घेणार आहे. अशा पद्धतीनं दोन्ही तोंड आपण त्याची बसवून घेणार आहे. हाय प्रेशर सोल्युशन असल्यामुळं काय होतंय, चिटकायला भारी लागतंय. आणि दुसरी गोष्ट आहे, लाईफ आहे लय भरपूर दिवस टिकते. सुप्रीम कंपनीचं इथं हाय प्रेशर सोल्युशन वापरतोय. पाईप पण आपण सुप्रीम कंपनीचे वापरले. आता हे झाले असेंब्ली आपली. तसं 2 मिनिटं. हां, आता अशा पद्धतीनं आपलं हा फ्लशिंगचा पहिला इनलेटचा वाल बंद केल्यानंतर हा फ्लशिंगचा वाल कायम बंदच राहणार आहे. हा बंद केल्यानंतर डायरेक्ट ज्यावेळेस आपल्याला फ्लशिंग करायचं आहे, इकडे जाणारं पाणी बंद होणार, डायरेक्ट इथून खालनं पाणी इकडे येणार. आता आपण इथं थोडा तुकडा टाकून इथे एक बटरफ्लाय वाल टाकणार आहे, जेणेकरून काय होतंय की इकडलं जी आउटलेट जाणारं पाणी आहे ते डायरेक्ट बंद व्हावं जागेला इथल्या इथं. तर अशा पद्धतीनं ही झाली प्रॉपर आपली असेंब्ली. जी HDP मध्ये करता भरपूर त्याला पैसे जातात, त्यापेक्षा 6 kg pipe वापरली, डायरेक्ट ते काय बटरफ्लाय वाल वापरलं का संपला विषय, डायरेक्ट ओकेमध्ये नवीन सिस्टीम सगळे आपले. हा असा फिल्टर तुम्ही अजून 17 वर्ष वापरा, काय अडचण नाही. अशा पद्धतीनं आता आपण या ठिकाणी काय केलं, जे आपले इनलेट आहे त्याला एक इथं बटरफ्लाय वाल टाकला. आता हा बटरफ्लाय वाल काय काम करतो, आता हा मध्ये एक बटरफ्लाय 2.5 इंची टाकलाय आपण, सगळी टोटल असेंब्ली 3 इंचीमध्ये आहे, मध्ये बटरफ्लाय 2.5 इंचीमध्ये टाकलाय आणि पुढं पण 3 इंचीमध्ये टाकलाय. आता ज्यावेळेस आपण फ्लशिंग करतो, काय फिल्टर फ्लश आपल्याला करायचा आहे, धुवायचा फिल्टर, त्यावेळेस इनलेटला जाणारं पाणी आपण पहिल्यांदा स्टार्टला हा वाल एनी टाईम एनिवेअर बंदच राहणार. फक्त ज्यावेळेस आपण फ्लशिंग करतो त्याच वेळेस हा फक्त चालू करायचा आहे. त्यावेळेस हा वाल आपण आता हा बंद आहे, आता त्यावेळेस फ्लशिंग करायचा त्यावेळेस हा वाल चालू करणार आपण आणि हा वाल बंद करणार आणि इकडे आउटलेट जाणार आहे तो पण वाल बंद करायचा. म्हणजे काय होतं की इकडं येणारं पाणी जे इनलेट आहे ते डायरेक्ट पाणी इकडं इनलेटमधून फिल्टरमध्ये न जाता डायरेक्ट इथे एक आपण असेंब्ली जी बनवली त्याला एक वाल आहे, तिथून पाणी आउटलेटचा पण वाल बंद केल्यामुळे आउटलेटमध्ये पण पाणी जाणार नाही. डायरेक्ट पाणी इथून येऊन डायरेक्ट खालच्या फिल्टरच्या असेंब्लीला जाणार, तिथून वाळू सगळे आपली उपळणार आणि त्यानंतर जी बॅक साईड आहे त्याचा आपण डबल तर्फे उपयोग करू शकतो. एक तर तो ज्यावेळेस आपण मोटर स्टार्टला चालू करू त्यामधून डायरेक्ट बायपास पण आपण तिथूनच काढू शकतो डायरेक्ट एनी टाईम. आणि ज्यावेळेस आपण फ्लशिंग करतो तो वाल चालू केला, तो वाल चालू केला का डायरेक्ट पाणी आपलं फ्लशिंग केलेलं पाणी बाहेर, आणि एक 5-10 मिनटं चांगलं स्वच्छ पाणी आलं का डायरेक्ट जसं आहे तशी सिस्टीम हायशी करून टाकायची. स्टार्टला पहिल्यांदा हा वाल चालू करायचा, परत ना हा वाल चालू करायचा आणि परत ना हा बंद करून टाकायचा एकदम शेवटला. म्हणजे डायरेक्ट येणारं पाणी हा डायरेक्ट वरून जाईल, सँडमध्ये पडेल आणि तिथून खाल्ल्या असेंब्लीमधून डायरेक्ट पाणी जे आहे ते आपलं ह्या आउटलेटला जाईल. तर अशा पद्धतीनं आपण सगळे आता डायरेक्ट ह्याला एक तुकडा टाकून डायरेक्ट जे आपला HDPE pipe जे आहे तो डायरेक्ट ह्याला कनेक्ट केला का ह्याचा विषय टोटल संपला. अशा पद्धतीनं आपण जे HDPEची किंवा लोखंडीची, आता लोखंडीची म्हणलं तर काय होतं, हा जुन्या काळातला फिल्टर आहे, ह्याचा डायमीटर आणि लोखंडीच्या असेंब्लीचा डायमीटर हा मॅच होत नाही, त्यामुळं खालीवर थोडंफार तर नॉर्मल होतं. आणि HDPEचं पण सेम तीच प्रोसेस राहते. त्यामुळं अशा पद्धतीनं आपण टोटल 6 kgचं मटेरियल वापरून तुम्ही 10 kgचं असू द्या, 8 kgचं असू द्या, ते जर तुम्हाला सापडलं तर तुम्ही तशा पद्धतीनं त्याचा उपयोग करून अशा पद्धतीनं तुम्ही असेंब्ली बनवू शकता. मुक्काम पोस्ट शेटफळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी या गावचे प्रगतशील शेतकरी आहेत श्री राजन मनोहर डोंगरे साहेब, त्यांच्या प्लॉटवरच आपण आलोय.
मनोहर.
तर त्यांना आपण विचारू की या ठिकाणी त्यांचा 50 मीटर क्यूबचा फिल्टर होता, जो जुना असेंब्ली होती ती वर्क करत नव्हती, आपण PVC मध्ये असेंब्ली या ठिकाणी केली. तर त्यांना आपण विचारू की त्यांची आमची ओळख कशी झाली आणि काम या ठिकाणी कसं झालं ते.
तुमची ओळख साहेब मला सोशल माध्यमातून झाली. मी तुमचा व्हिडिओ बघत होतो.
हां
व्हिडिओमधून मला तुम्ही हे फिल्टरचं, पाईपलाईनचं, फिटिंगचं सगळं काम करताय असं माझ्या निदर्शनात आलं.
हां
त्याच्यामुळे मी तुम्हाला संपर्क साधला आणि हे माझं फिल्टरचं जे सगळं चॉकअप होत होतं त्याच्यासाठी मी तुम्हाला बोलवून घेऊन हे आता नवीन सिस्टम मी बसवत आहे.
काम एकंदरीत आता कसं वाटतंय तुम्हाला, कसं झालं?
काम खूप चांगलं झालं आहे. जो पहिला त्रास होता, व्यवस्थित पाण्याचा डिस्चार्ज होत नव्हता, तो आता ह्या कामाच्या माध्यमातून व्यवस्थित पाणी सगळं डिस्चार्ज व्यवस्थित पद्धतीनं होऊन जाईल. आणि काय झालं साहेब, मी नवीन फिल्टर घ्यायच्या विचारात होतो. जैनची पण चौकशी केली आणि कोठारीची पण बघितली, पण आपला संपर्क झाल्यामुळे तुम्ही इथं आलात, हे सगळं चेंज करून मला नवीन सिस्टीम बसवून दिली आणि जुन्याच फिल्टरचा मी आता व्यवस्थित पुरेपूरपणे उपयोग करत आहे.
धन्यवाद साहेब की तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवून तुम्ही आम्हाला आपल्या शेतामध्ये बोलवलं, काम करण्याची संधी दिली. शेतकरी बांधवांनो, आपलं जरी ड्रीप इरिगेशन सिस्टीमच्या बाबतीत कन्सल्टेशनचं काम असू द्या किंवा कुठल्याही प्रकारच्या फिटिंगचं काम असू द्या, तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता.
ओके, धन्यवाद. तर हा एकदम कमी टायमिंगचा व्हिडिओ आपण का बनवतोय, तर जेणेकरून हा जो जे काय शेतकरी बांधवांकडे हा जुना फिल्टर आहे त्या शेतकरी बांधवांना त्याचा फायदा व्हावा आणि त्यांचासुद्धा जुना फिल्टर बसून असेल तर त्यांनीसुद्धा घरच्या घरी म्हणलं तरी अशा पद्धतीने असेंब्ली बनवून त्याचा उपयोग डबल करावं. कसं राहतं आता घ्यायचं म्हणलं तर ह्याला भरपूर खर्च होतो, त्यामुळं हे एकदम कमी खर्चात होऊन जातं आणि अशा पद्धतीनं तुम्ही घरच्या घरी बसवू शकता. आपल्याला हे टोटल असेंब्लीचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. म्हणजे अशीच शेती आणि शेतीविषयक माहिती जी काय आहे ते आपल्यापर्यंत सातत्यानं आम्ही पोहोचवण्याचा एक छोटासा प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करतोय आणि त्याचाही फायदा तुम्हाला 100% होईल. तर चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.